मित्रांनो, नंदुरबार पोलीस शिपाई 2024मध्ये विचारलेला प्रश्न आहे. एक माकड 45 मीटर लांब असलेल्या खांबावर चढण्याचा प्रयत्न करते. तो पहिल्या मिनिटाला 5 मीटर चढते आणि दुसऱ्या मिनिटात 3 मीटर खाली घसरते. जर तो असाच करत राहिला तर हा 45 मीटरचा खांब चढण्यास त्याला एकूण किती मिनिट लागेल, असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर प्रश्न सोडवायचा कसा बघा. तो पहिल्या मिनिटात 5 मीटर चढते आणि दुसऱ्या मिनिटात 3 मीटर खाली घसरते. म्हणजे काय होत आहे, तो एकूण 2 मिनिटात, एकूण किती, 2 मिनिटात, 2 मिनिटात तो चढत किती आहे फक्त 2 मीटर. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की तो एका मिनिटात 1च मीटर चढून राहिला, फक्त आपण मनात पकडू शकतो. जर तो 2 मिनिटात 2 मीटर चढत असेल तर तो 40 मिनिटात किती मीटर चढन, तर तो 40 मिनिटात 40 मीटरवर जाईल. आणि जेव्हा त्याचा 41वा मिनिट येईल, किती 41वा मिनिट, तो काय होईल मग 40 अधिक एका 41, पहिल्या मिनिटात तो 5 मीटरवर चढते, 5 म्हणजे किती 45 मीटर, हे तर अंतर काय होऊन जाईल पूर्ण पार होऊन जाईल, म्हणजे तो टोकावर येऊन जाईल, बरोबर आहे. म्हणजे किती मिनिटात येईल तो 41व्या मिनिटात, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, 41 मिनिट. धन्यवाद.